ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महापालिकेचा हातोडा, इचलकरंजीतील तो करोडो रुपयांचा भूखंड घेतला ताब्यात, मोठा तणाव, खरं काम करण्यात प्रशासनाला यश. श्रद्धा अकॅडमीचे प्रमुख आप्पासाहेब तांबे यांनी महापालिकेचा भूखंड अतिक्रमण करून आपल्या ताब्यात ठेवला होता असा आरोप करत इचलकरंजी महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानं ही सगळी जागा सील केली आहे.
इचलकरंजीतील करोडो रुपयांची जागा श्रद्धा अकॅडमीचे प्रमुख तांबे यांनी खूप वर्ष वापरली, त्यांच्या मालकीची झाली असा आरोप शहरात झाला होता. अखेर महापालिकेनं अकॅडमीच्या प्रवेशद्वारावर पत्र्याचे बॅरिकेड लावून प्रवेश बंद केला. इथला बोर्डही जप्त केला. ही खरी कारवाई महापालिकेचे आयुक्त पल्लवी पाटील यांच्या कणखर भूमिकेने झाली.
दुपारी एक वाजला आणि महापालिकेच्या वर्तुळातून मोठी बातमी समोर आली. फौजफाट्यासह श्रद्धा अकॅडमीनं केलेलं अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली.
सत्यावर धाडसी कारवाई करताना महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाला असत्याविरुद्ध संघर्ष करावा लागला. काहींनी आरडाओरडा केला, दहशत निर्माण केली, पण कायद्याची बाजू महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी राखली. पडत्या पावसात मिळालेल्या अधिकाराचा वापर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कर्तव्यासाठी केला आणि यश यादव याच्या आत्महत्येच्या प्रकरणानंतर श्रद्धा अकॅडमीच्या भूखंड प्रकरणावर मोठा हातोडा सोमवारी बसला. या घटनेनंतर आयुक्त पल्लवी पाटील यांचं अनेकांनी अभिनंदन केलं. शहरात अनेक ठिकाणी सरकारी भूखंड लाटण्याचा प्रयत्न केलाय, ते या घटनेने घाबरले आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून प्रतिनिधी प्रवीण पवार, विठ्ठल बिरंजे, संतोष पाटील.